नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत. आयर्नमॅन आणि डॅशिंग पोलीस ऑफिसर अशी ओळख असलेल्या पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांनी पुन्हा एकदा वेषांतर करून स्टिंग ऑपरेशनने आरोपींना बेड्या ठोकल्या. पाहुयात हा एक special report. Krishna Prakash हे भारतीय पोलीस दलातील असे IPS अधिकारी आहेत ज्यांचे नाव ऐकताच भल्या भल्या आरोपींची भंबेरी उडते, तर त्यांच्या एंट्रीने अनेक भामट्यांची पळताभुई थोडी होते. हेच IPS अधिकारी कृष्ण प्रकाश पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात मागील 1.5 वर्षांपासून पोलीस आयुक्त पदाचा कारभार पाहत आहेत. आपल्या धडाकेबाज कारवाईने नेहमी चर्चेत असणारे कृष्ण प्रकाश यांच्या दुसऱ्या धडक स्टिंग ऑपरेशनने गुन्हेगारी क्षेत्राला घाम फुटलाय, तर पिंपरी चिंचवड पोलीस दलाची मान अभिमानाने उंचावली आहे. राजकारणातील नेते आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांशी ओळख असल्याचे सांगून सामान्यांना लाखो रुपयांना चुना लावणाऱ्यांची आणि खंडणी उकळणाऱ्यांची संख्या या औद्योगिक नगरीत कमी नाही. आता मात्र थेट पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांच्या नावानेच पैसे उकळण्याचा आणि गैरव्यवहार करणाऱ्याचा प्रताप उघडकीस आलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि स्वतः पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांना दुसऱ्यांदा वेषांतराने स्टिंग ऑपरेशन करण्याची वेळ नेमकी का आली, हे जाणून घेऊया. व्हिडिओतील रेड सर्कल मधील हा आहे आरोपी रोशन बागुल, वय वर्ष अवघे 22. नाशिकच्या रोशन बागुल या तरुणाने रिस्क में ही इश्क है या वाक्याला साजेसं काम करण्याचं ठरवलं आणि थेट पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांच्या नावाचाच वापर करून फायदा घेण्याचं निश्चित केलं. यासाठी रोशनने बनावट ID कार्डही बनवलं होतं. या कार्डवरती एका बाजूस महाराष्ट्र पोलीस असा तर दुसऱ्या बाजूला सायबर क्राईमचा उल्लेखही आहे. त्यावरती रोशनचा फोटो देखील दिसतोय. हेच I card दाखवून त्यानं पिंपरी चिंचवडमध्ये एका घर मालकाला धमकावलं, तर दुसऱ्या व्यक्तीला जमिनीचा व्यवहार करून देतो असं आमिष दाखवलं. पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांच्याशी ओळख असल्याचं तो म्हणाला. जमीन व्यवहारात त्यांनी मदत केली नाही तर त्यांचे बॉस विश्वास नांगरे पाटलांकडून करून घेऊ असं आश्वासनही आरोपी रोशनने दिलं. यासाठी रोशनने पैशांची मागणी केली. ही बाब पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांच्या कानावरती पडली. मग काय, रोशन बागुलला धडा शिकवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी वेषांतर करायचं ठरवलं. त्यानुसार पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांनी सामान्य व्यक्तीची वेशभूषा केली. मग निगडीतील एका हॉटेलमध्ये रोशनला बोलवण्यात आलं. तुम्हाला दिसत असेल की या व्हिडिओत स्वतः कृष्ण प्रकाश एका सामान्य व्यक्तीच्या वेशभूषेमध्ये दाखल झालेले आहेत. सगळी बोलणी झाली, पैसेही द्यायचे ठरले, पण वरची नोट वगळता खालच्या सर्व नोटा नकली असल्याचे कळताच रोशनचे त्याच क्षणी बिंग फुटले. हा सर्व प्रकार हॉटेलच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय.
गुन्हा सिद्ध होताच कृष्ण प्रकाश यांनी आरोपी रोशनला अटक केली. या प्रकरणी रोशनसह गायत्री बागुल आणि पूजा माने यांना देखील अटक करण्यात आली आहे. तर अन्य दोघे पळून जाण्यात यशस्वी ठरले. या दोघांचाही पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे. या स्टिंग ऑपरेशनसाठी कृष्णप्रकाश यांनी जी वेशभूषा केली होती त्याचा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आपल्या नावाचा गैरवापर करून पैसे उकळणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात यश आल्यानंतर आपल्या हटके स्टाईलने आपल्या मर्दानी मिशांवरती अभिमानाने ताव मारला. पुन्हा गुन्हा कराल तर गाठ माझ्याशी आहे असा इशाराच पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांनी आरोपींना दिला. या आधी देखील पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांनी मटनवाले चाचाचा वेश धारण करून पोलीस स्टेशनमध्ये आणि नाकेबंदीवरती जाऊन कामकाजाचा आढावा घेतला होता. पुन्हा एकदा वेषांतर करून त्यांनी थेट आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईमुळे पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश आणि पोलीस डिपार्टमेंटचे कौतुक होत आहे. गुन्हेगारांनो सावधान, तुम्हीही अशा प्रकारचे गुन्हे करत असाल तर आजच सावध व्हा, कारण 22 वर्षीय रोशन बागुलवर झालेले हे स्टिंग ऑपरेशन एक दिवस तुमच्यावरही होऊ शकते. त्यामुळे पोलिसांच्या गळाला लागून जेलची हवा खाण्यापेक्षा गुन्हेगारी विश्व सोडून बाहेर या आणि कष्ट करून सन्मानाचे जीवन जगा. हेच आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने गुन्हेगारी क्षेत्रातील तरुणांना आवाहन आहे. यात तुमचे आणि समाजाचे भले आहे. तुर्तास आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटूयात एका नव्या विषयासह. तोपर्यंत पाहत रहा फक्त आपला आवाज. धन्यवाद.